हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. काय उपयोग एवढ्या शिक्षणाचा जर शेवटपर्यंत हेच माहीत नाही की सासूरवाडीला इंग्रजीत काय म्हणतात? कोणाला माहीत असेल तर सांगा. नवरा बायको जोक. बायको गाणं गात होती की सोना चांदी क्या करेंगे, प्यार में सोने जैसा गुण मेरे यार में. तिथून नवरा बोलला, तरीही रात्रंदिवस ह्याच वस्तूसाठी भांडत असते. आज अखबार में खबर थी, पत्नी फेको लैला ले जाओ. चश्मा लगा कर देख तो लिखा था, पन्नी फेको थैला ले जाओ.
有人，
बायको मांजर बायको मांजर आणि नवरा कुठेही जर नेऊन सोडा, संध्याकाळी पुन्हा घरी येणारच. नवरा बायको आणि बोका कितीही लाड केला तरी गुरगुर करणारच. पहिलं मला वाटायचं की माझा नवरा माझ्यासाठी या जगात कोणाशी भांडण करेल, पण मला कुठं माहीत होतं की ते सुरुवातच माझ्यापासून करतील.
有人，
बायको, काय हो, मी जेव्हा गाणे गात असते तेव्हा तुम्ही घराबाहेर का जाता? नवरा, घरच्या लोकांना वाटू नये मी हिचा गळा दाबतोय. महिला, डॉक्टर, माझे पती रात्री झोपेत बोलू लागले आहेत, काय करायला हवे? डॉक्टर, त्यांना दिवसा बोलण्याची संधी द्या. दोन मित्र गाडीमध्ये बॉम्ब फिट करत असतात. पहिला मित्र बॉम्ब फिट करत असताना, जर तो बॉम्ब फुटला तर तू काय करशील? दुसरा मित्र, काळजी करू नकोस, माझ्याकडे आणखी एक आहे. मॅडम, काय डोळा वासून पुढ पुढच्याचं उत्तर बघतोयस? मुलगा, तुम्हाला कसं कळलं मी त्याचं उत्तर बघतोय? मॅडम, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. मुलगा, तुम्हीच कशाला बघता? मॅडम, मी बघीन नाही तर काय पण करीन. मुलगा, मी पण बघीन नाही तर काय पण करीन. तुम्हाला नसेल आवडेल तर नका बघू. मॅडम, गाढवा, तुला काय मी आरची वाटले का? आण पेपर इकडे आणि जा बाहेर. डॉक्टर, तुम्ही रोज किती सिगारेट ओढता? पेशंट, फक्त दोनच. डॉक्टर डॉक्टर वा छान, सकाळी मी सकाळी आणि संध्याकाळी. पेशंट, काही नाही हो डॉक्टर, एक सकाळी पेटवतो आणि रात्री विझवतो.
नवरे दोन कंडिशनमध्ये घरातली काम करतात. एकतर बायको सुंदर आहे, नाहीतर खूप भांडखोर आहे. बरोबर ना? सासूबाई नवऱ्या मुलाला विचारतात, वऱ्हाडी एवढे का आनंदात वेड्यासारखे का नाचून राहिलेत? नवरदेव, कारण त्यांना सांगितले आहे की हुंड्याच्या पैशातून उधारी दिली जाईल. मन्या, मी घरच्यांसोबत बसून कधीच सिनेमा बघत नाही. सम्या, का रे? मन्या, सिनेमामध्ये एखादं रोमॅन्टिक सीन आलं की सगळे माझ्याकडेच बघतात, जसं की मीच त्याचा डायरेक्टर आहे. बायको, ऐका, मला डायमंडची अंगठी पाहिजे. नवरा, इतकं मोठं खर्चाचं बोलू नकोस. बायको, मग सोन्याची तरी दे ना. नवरा, अजून मोठं बोलतेस. बायको, मग काय द्यायचं ठरवलं? नवरा, अशी इच्छा ठेव असं कार्ड देतो. बंड्या बदाम विकत असतो. कस्टमरने विचारलं, बदाम खाल्ल्याने काय होतं? बंड्या, डोकं चालतं. कस्टमर, कसं? बंड्या, एक सांगा, एक किलो तांदळात किती तांदूळ असतात? कस्टमर, माहीत नाही. बंड्या, हे घे बदाम खावा आणि आत्ता सांगा, डझन केळात किती केळं असतात? कस्टमर, बारा. बंड्या, बघितलं का, चाललं ना डोकं? कस्टमर, दोन किलो दे यार, लई भारी चीज आहे. एक मच्छर तूफान में फंसा हुआ था. रास्ते में एक पेड़ मिला. मच्छर पेड़ से लिपट गया. जब तूफान निकल गया तो मच्छर पसीना पोंछते ही हुए बोला, अगर आज मैं नहीं होता तो यह पेड़ गिरता रहता था. बायको, लग्नानंतर तू बदललास. नवरा, हो ग, आधी मी सिंगल कोर प्रोसेसर होतो, आत्ता मल्टीटास्किंग करतो. बायको, काम आणि टोमणे सगळं एकत्र? तर मंडळी, तुम्हाला माझे जोक्स आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.